पुराणात म्हटलंय, कलौ चंडी विनायको, म्हणजे कलियुगात देवी दुर्गा आणि भगवान Ganesh हे लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. कदाचित आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, हा योगायोग नसेल. कदाचित बाप्पालाच वाटत असेल की तुमची संकटे आता संपली पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ मिळाले पाहिजे. एका बालकाचा असा कोणता अपराध होता ज्यामुळे त्याला साक्षात माता पार्वतीने चिखलात पडण्याचा शाप दिला आणि त्या चिखलातून त्याला बाहेर काढण्यासाठी साक्षात बुद्धीच्या देवतेला म्हणजे गणपती बाप्पाला पृथ्वीवर का उतरावे लागले बरं? ही केवळ एक कथा नाही, तर तुमच्या प्रत्येक संकटावरचे उत्तर आहे. तुम्ही आजवर अनेक कथा ऐकल्या असतील, पण वरद चतुर्थीचा हा चमत्कार तुम्ही कधीच ऐकला नसेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कथेच्या ओघात मी तुम्हाला अशा 3 चुका सांगणार आहे ज्या आपण नकळत करतो आणि त्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. बाप्पाचे वरदान मिळवण्यासाठी तयार आहात का? मग पूर्ण श्रद्धेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत अनुभवा. वरद चतुर्थीची ती गुप्त पौराणिक कथा ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यातील बंद झालेली प्रगतीची दारे उघडतील. या कथेत एक असे गुपित दडले आहे जे जाणून घेतल्याशिवाय तुमची बाप्पाची भक्ती पूर्ण होऊच शकत नाही. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा सिद्ध मंत्र सुद्धा सांगणार आहे जो या कथेच्या समाप्तीनंतर उच्चारल्यास तुमचे कोणतेही वरदान पूर्ण होऊ शकते. चला तर मग सुरू करूया एक असा प्रवास जो तुमचे आयुष्य बदलू शकतो. ही कथा केवळ ऐकल्याने आणि वाचल्याने मनातील भीती दूर होते, कामात येणारे अडथळे दूर होऊन प्रगतीचे मार्ग मोकळे होऊ शकतात. भगवान शिव आणि माता पार्वती नर्मदा नदीच्या विलोभनीय तटावर बसले होते. सृष्टीच्या गराड्यातून थोडा निवांत वेळ घालवण्यासाठी ते तिथे आले होते. माता पार्वतीने महादेवांना द्रुत चौरस खेळण्याचा आग्रह केला. हा खेळ तर सुरू होणार होता, पण हार जीत ठरवण्यासाठी तिथे कोणीच नव्हते. तेव्हा महादेवांनी बाजूला असलेल्या गवताच्या काड्या आणि चिखलापासून एक सुंदर पुतळा तयार केला आणि त्यात प्राण फुंकले. तो एक तेजस्वी बालक तयार झाला. त्याला आज्ञा दिली की बाळा, तू या खेळाचा साक्षीदार हो. खेळ सुरू झाला. माता पार्वती सलग 3 वेळा जिंकल्या, पण जेव्हा त्या बालकाला विचारले गेले तेव्हा त्याने चुकून महादेव जिंकले असे सांगितले. यामुळे माता पार्वती अत्यंत क्रोधित झाल्या. त्यांनी त्या बालकाला शाप दिला की तू खोटे बोललास म्हणून तू या चिखलात कायमचा अडकून राहशील. त्या बालकाने रडून क्षमा मागितली. माता पार्वतीला दया आली. त्याने सांगितले, येथे काही काळानंतर नागकन्या येतील, त्या Ganesh व्रत करतील. तू त्यांच्याकडून त्या व्रताची विधी जाणून घे आणि 21 दिवस मनोभावे Ganesh ची उपासना कर, Bappa तुला मुक्त करतील. काही काळानंतर तिथे नागकन्या आल्या. त्यांनी त्या बालकाला वरद चतुर्थीच्या व्रताचे महत्त्व सांगितले. त्या बालकाने अन्न पाणी सोडून 21 दिवस श्री Ganesh चे ध्यान केले.
त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन स्वतः गणपती Bappa प्रकट झाले. बाप्पाने त्याला विचारले, तुला काय वर हवे? बालक म्हणाला, प्रभू, मला पुन्हा माझ्या आईवडिलांकडेच म्हणजे शिवपार्वती कैलासावर जायचे आहे. बाप्पाने त्याला तथास्तु म्हटले आणि तो बालक शापमुक्त होऊन कैलासावर पोहोचला. ही कथा आपल्याला काय शिकवते तर चूक कोणाकडूनही होऊ शकते, पण प्रायश्चित्त आणि भक्ती केल्यास देव आपल्याला संकटातून बाहेर काढतो. जर तुमची एखादी मोठी इच्छा असेल तर आजपासून 21 दिवसांचा संकल्प घ्या. नेमका संकल्प कसा घ्यावा? रोज सकाळी स्नान केल्यावर बाप्पाला एक लाल फूल आणि 21 दुर्वा अर्पण करा. वरद चतुर्थीचा हा कथा रोज एकदा ऐका किंवा वाचा. 21 दिवस खोटे बोलणे किंवा कोणाचे मन दुखवणे टाळा. पहा Bappa तुमच्या आयुष्यात कसा बदल घडवतात. 21 दिवसांचे महत्त्व आणि गणपतींनी दुर्वांकुरांची केलेली पूजा अशा अनेक फलदायी ठरते, जसे की मी तुम्हाला सुरुवातीला वचन दिले होते. आता वेळ आली आहे त्या सिद्ध मंत्राची. कथा ऐकून झाल्यावर आपल्या देवघरात दिवा लावून शांत बसा आणि डोळे बंद मिटून ओम गं गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करा. या मंत्राचा अर्थ, हे गणपती Bappa, माझ्या सर्व कार्यात मला सिद्धी म्हणजे यश येऊ दे आणि माझे मार्ग मोकळे कर. मंत्राचा जप करताना मनात कोणतीही शंका ठेवू नका. Bappa तुमच्या श्रद्धेचे फळ तुम्हाला नक्कीच देईल. हा मंत्र तुम्ही रोज सकाळी देखील म्हणू शकता, ज्यामुळे तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. वरद चतुर्थी 3 विशेष उपाय. 1. कर्जमुक्ती होण्यासाठी गुळाचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून तो गरिबांना वाटा. 2. मुलांच्या अभ्यासासाठी मुलांच्या हातून गणपतीला 21 मोदक अर्पण करायला लावा. 3. घरातील शांततेसाठी घराचा मुख्य दरवाजावर शेंदुराने स्वस्तिक काढा. पूजाविधी आणि नियम. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. गणपतीला शेंदूर आणि 21 दुर्वा अर्पण कराव्यात. नैवेद्यासाठी मोदक आणि लाडू असा आहे. मंत्र ओम गं गणपते नमः या मंत्राचा महाजप करावा. डोळे मिटून एकदा मनापासून बाप्पाला सांगा की देवा, मी माझे प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहे, माझं फळ देण्याची जबाबदारी तुझी आहे. विश्वास ठेवा. ज्या बाप्पाने त्या छोट्या बालकाचा शाप संपवून त्याला पुन्हा आपल्या आईवडिलांकडे पोहोचवले, तो Bappa तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार का? चला तर मग आजच्या दिवसाचा संकल्प करूया. कमेंट बॉक्समध्ये गणपती Bappa मोरया लिहून आपल्या मनातील इच्छा नक्की व्यक्त करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी मार्गदर्शक वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
कोणाचे तरी अडकलेले काम तुमच्या एका शेअरमुळे मार्गी लागू शकते आणि त्याचे पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. अशाच नवनवीन आध्यात्मिक माहितीसाठी आणि बाप्पांच्या कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका दैवी माहितीसह. तोपर्यंत बाप्पांच्या चरणी लीन राहा. गणपती Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.